माझा अवतार कसला केलाय? अगं मम्मी उठ की, आज 15 ऑगस्ट आहे. अगं मम्मी उठ की, आज आमची शाळा लवकर आहे.
थांब गं परी 2 मिनिटं.
अगं आय, आमची रोज शाळा उशीर असते, आज लवकर आहे शाळा, उठ ग.
Pari 5 मिनिटं थांब ना ग जरा, उगा कालवा करू नको का बस.
अरे देवा, रोज शाळा उशीर असती आणि मम्मीला उशीर उठायची सवय, आता काय उठाना झाली, किती बी आवाज द्या.
काय बडबड लागली की बरं, जरा शांत बस की.
अगं उठ की मग.
हे शांत बस.
अगं मम्मी उठ ग, उशारा गेल्यावर सर मारत्यात.
अगं प्रगती उठ की, तिचं कधी वावरा बिवरायची जायचंय तिला.
अगं मम्मी अजून मी आंघोळ बी नाही केली, तर तसंच करते का, डोकं पुसतीस का?
अगं प्रगती तू जागी हो, तिनं अजून आंघोळ पण केली नाही, डोकं पुसायला लागली झोपेतच.
ए, चल Pari.
उठाय सुद्धा येईल का?
अगं प्रगती जागी हो की.
अगं मम्मी उरपटा घातलाय तू ड्रेस, जाग येऊ तू. अगं मम्मी माझी रोज शाळा लवकरच पाहिजे.
का?
अगं मम्मी 26 जानेवारी 15 ऑगस्ट ह्या दिवशी उठायचा लय प्रॉब्लेम होतोय, लवकरच शाळा पाहिजे होती, म्हणजे उठायचं टेन्शन नव्हतं.
होय अगं Pari, शाळा तुझी सकाळचीच पाहिजे होती, सगळं झोपेतच तुझं गन पावडर करायला लागले.
A few moments later.
Ajay, ह्या मम्मीला उठाव बरं, माझा उतार कसला केलाय?
ए प्रगती झोपेतनं जागी हो की, तिचं तोंड कसलं करून ठेवलंय आता.
मम्मी, ही घाल.
झालं का तुझं आता सगळं?
अगं सुनबाई.
काय वाटते?
अगं सुनबाई, आज 15 ऑगस्ट आहे. आज काय करायचा प्लॅन आहे का नाही तुझा?
अहो, मेकअप तर मी करणार आहे, स्वयंपाकाचं बघू करू बासुंदी बिसुंदी.
मेकअप शिवाय आणि खाण्याशिवाय तर तुला काही दिसतच नाही.
अहो सासूबाई, आई बाबाच्या इथं लय गरिबी, त्यामुळे कवा शाळेचा ड्रेस मिळणारच नाही. आणि 26 जानेवारीला 15 ऑगस्टला शाळेचा ड्रेस घेतल्याशिवाय येऊ देत नाहीत ना. कवा 26 जानेवारीला 15 ऑगस्टला मी गेलेच नाही बा, काय माहीतच नाही. तो दिवस का साजरा केला जातो हे बी मला माहीत नाही अहो.
15 ऑगस्टला काय असतं ते नीट ऐक सुनबाई. लग्नात पंडितजी म्हणतात ते मंत्र नीट ऐक. लग्नात पंडितजी म्हणतात ते मंत्र. 1947ला भारत झाला स्वतंत्र.
अच्छा. अहो सर कवा सांगत होतं त्याकडे लक्ष बी कवा देत नव्हते बघा, त्यामुळेच मला हे 15 ऑगस्ट 26 जानेवारी काय असतं हे माहीतच नाही.
बर बर, जा त्या पोरीला याच्या शाळेत सोडून सनी, उशीर झाला या.
अगं मम्मी, आधी मला शाळेत सोड, मग गप्पा मार.
बरं चल.
मम्मी.